वर्षा राणी व शारदा या दोघी मैत्रिणी एकदा त्या बोलत बसल्या होत्या बराच वेळा त्यांच्या गप्पा चालल्या होत्या वर्षा राणी आपल्या बागेची रसभरीत वर्णन करत होती शारदा माझ्या बागेत खूप खूप फुले आहेत आणि बरं का कितीतरी रंगीबेरंगी विमानं रंगी तिथं सारखी गोडत असतात वर्षा राणीचे बागेचे वर्णन नाही शारदेला आनंद झाला ती वर्षा राणीला म्हणाली वर्षा राणी माझ्याकडं ना अगो तुझ्याकडची ती विमानं किती मजा होईल पाठविशील का गं हो जरूर पाठवील हो बरं जाते बाय आता मी खूपच उशीर झाला तुझ्याकडं विमानं पाठवायची आहेत ना वर्षा आपल्या बागेत गेली शारदा मोठ्या आरतुरतेने वर्षा राणीच्या विमानांची वाट पाहत राहिली त्यानंतर पुष्कळ दिवस गेले आकाशात ढग जमले एकदा शारदा घराच्या दारात उभी होती इतक्यात एक फुलपाखरू तिच्याजवळ आले आणि लगेच पाठपाठ कितीतरी छोटी छोटी पाखरी तिच्या भोवती फिरू लागली ते पाहता शारदेच्या वर्षा राणीच्या बोलवण्याची आठवण झाली वर्षा राणीची विमान ही ती स्वतःशीच पुटपुटली इतक्यात एक पाखरू तिच्याशी बोलू लागले म्हणाले शारदा ताई आम्हाला वर्षा राणीनं धाडलं आहे होय मग यांना माझ्या बागेत राहाल शारदेने विचारले हो अवश्य राहू वर्षा राणीची चिमुकली विमानं शारदेच्या बागेत फिरूफिरू लागली शारदा त्या भिरभिरत्या विमानाकडे एकसारखी पाहत बसायची असेच काही दिवस गेले आणि एके दिवशी ती पाखरी दीक्षिणाशी झाली मग गंमत अशी की ती जिथे जिथे बसत त्या झाडांवर पानांवर दगडांवर पांढरे खसखसे एवढे झाले कण मात्र ओळीने चिकटलेले दिसत होते शारदा अस्वस्थ झाली तिने त्या फुलपाखरांचा खूप शोध घेतला एके ठिकाणी मात्र चार दोन पाखरे तिच्या स्वस्त बसलेली आढळली त्यांच्याही अंगातून तसेच पांढरेकण बाहेर पडताना दिसत होती ते पाहून शारदेला भारीच वाईट वाटले तिला वर्षा राणीचा रागही आला ती स्वतःशीच म्हणाली वर्षा राणीनं मला फसवलो खोटराडी कुठली पळवण नेली माझ्याकडची विमानं हे दोन चार बेकारडी विमानं तेवढी ठेवली माझ्याकडं हे तर धड ओढतसुद्धा नाहीत शी यांना काय विमानं म्हणायची शारदा फनकारण्यानं घरात गेली पण त्या विमानाचा विचार मात्र तिला काही स्वस्त बसू देईना वर्षा राणीची विमानं गेली आणि त्याऐवजी खसखशीच्या दाण्यासारखे हे मागे काय राहिले शारदेची कुतूहल जागे झाली ती त्या येवल्या कणांकडे पाहत राहिली तिला आता तोच एक छंद जडला असा एक आठवडा गेला आणि त्यानंतर एक चमत्कार घडला त्या येवल्या कणातून बारीक बारीक केसाळ प्राणी बाहेर पडले ते बागे चिकडे तिकडे हिंडू लागली त्यापैकी एकाला शारदेने सहज गमतीने हात लावला अन काय त्या जीवाच्या अंगावरचे काटे तिच्या बोटांना टोचले ती रागाने म्हणाली दुष्ट कुठचा माझ्या बोटांना काटे बोसले ना शारदेच्या तोंडचे ते शब्द ऐकताच त्यापैकी काही जीव म्हणाले शारदा ताई आम्ही काही दुष्ट नाही येवलासा आमचा जीव त्याला कोणी इजा करू नये म्हणून देवांना आम्हाला दिले आहेत हे काटे कशाला हात लावता तुम्ही आम्हाला म्हणे देवाने दिले आहेत काटे वा रे वा कोण रे तुम्ही आम्हाला सुरवंट म्हणतात म्हणे आम्ही सुरवंट आहा हा हा रे सुरवंट असे म्हणताच ती रागाने घरात निघून गेली यानंतर तिने बागेत जाण्याचे टाळले असेच काही दिवस गेले पण पुढे तिला घरात देखील स्वस्त बसवेना एके दिवशी ती बागेत गेली आणि पाहते तो काय सुरवंटाने बागेतली झाडांची पानं न पानं खाऊन टाकली होती छान छान वेली उद्रूप झाल्या होत्या बागेची ही नाचधूस पाहून शारदीला दुःख झाले या सरवंटांचा ससेमेरा केव्हा एकदाचा सुटेल असे तिला होऊन गेले असेच काही दिवस गेले आणि एके दिवशी ते सर्वंट बागेतून पार नाहीसे झाले हे पाहून शारदेला आनंद झाला पण ते सर्वंट एकाएकी असे कसे नाहीसे झाले आता हाच विचार तिच्या मनात ठाण मांडून बसला रोज ती बागेत हिंडायची आणि कुठे एखादा सरवंट दिसतोय की काय ते हे पाहायची पण छे एकही सरवंट तिच्या दृष्टीत पडेना त्या सरवणटाऐवजी एक नवीन गोष्ट मात्र तिला बागेत आढळली झाडांच्या फांद्या फांद्यांवर एवली छोटी छोटी नाजू घरटे तिला दिसू लागली काही तांदळा काही पोह्यांसारखी तर काही त्याहूनही जरा मोठी काही पानांची काही काट्यांची तर काही मातीची शारदा त्या घरट्यांकडे गटकाभर पाहतच राहिली तिने ती ते आपल्या आईलाही दाखवली ते कोप आहेत असे आईने तिला सांगितले शारदेला त्याचे मोठे नवलच वाटले आता त्या कोशांकडे बघत बसण्याचा एक नवा छंद तिला झडला जवळजवळ महिना दीड महिना तिचा हा छंद क्रम चालू होता एके दिवशी अशीच ती एका कोशाकडे एकटक बघत बसली होती तोच तिच्या कानावर शब्द आला दार उघडा धार शारदेला आश्चर्य वाटले तिच्या मनात विचार आला हे सुरवंट या घाट्यात लपून बसलेले असावीत नक्की तेच दिसतात आणि मग ती म्हणाली कशाला रे दार उघडायचं तुम्हाला झाडांची पा पानं खाऊ द्यायला नाही नाही मग लोकांना काटे टोचायला उघडकीदार मी वर्षा राणीचं विमान आहे चल थापा मारू नकोस खोटं बोलत असाल तर चिरडून टाकीन आहे कबूल हो कबूल शारदेने त्या गाट्याचे दारू उघडले आणि खरंच आतून एक सुंदर फुलपाखरू सुळकन बाहेर आले शारदेच्या अवतभोवती ते नाचू लागले त्याच्या मखमले पिवळ्या अंगावर लाल निळे ठिपके फारच खुलून दिसत होते ते फुलपाखरू सारखे हलत होते नाचत होते उडत होते तरंगत होते आता या फुलावर तर क्षणात त्या पानावर तर लगेच शारदेच्या अंगावर त्याचे वळ्यावळ्यांचे वाले अंग रेशमासारखे चमकत होते आणि त्याच्या लांब मिशा तर किती नाजूकने लवलवत्या होत्या ओढता ओढता ती फुलपाखरू म्हणाले शारदा ताई चलाना लवकर मला वर्षा राणीनं पाठवलं हो आहे इतक्या तशीच कितीतरी विमानं बागेत उडू लागली एक दोन पाच मोजणार तरी किती घरघर नाही खरखर नाही धोरांची फवारे नाहीत की कसला आवाज नाही आणि रंग किती मोहक प्रत्येकाचा वेगळा ते पाहून शारदा अगदी वेडावून गेली ती आनंदाने नाचू लागली तिने मैत्रिणींना हाक मारली चला ग चला लवकर वर्षा राणीची विमानं आली आहेत येवली उवली विमानं रंगीबेरंगी विमानं हालते झुलती विमानं उडती फिरती विमानं चला भरभर माझ्या वर्षा राणीनं भेट पाठवली आहे हो किती किती चांगली आहेत माझी वर्षा राणी